ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेलं हे शहर अमळनेर. याच गावच्या एका परिवाराने आपल्या व्यवसायात फक्त नावच कमवले नाही, तर लोकांचा अमूल्य विश्वासही मिळवला. मनोकामना या नावावर तुम्ही आधीच विश्वास ठेवला आहे. आता तोच विश्वास आम्ही यापुढे आणत आहोत एका नव्या स्वरूपात, ज्याचं नाव आहे मनोकामना ॲडव्हान्स्ड फिजिओथेरपी आणि रिहॅबिलिटेशन सेंटर. वर्षानुवर्षांचा अनुभव आणि असंख्य यशस्वी उपचारांचा इतिहास असलेले डॉक्टर कोठारी यांनी भारतातच नव्हे तर जर्मनी येथून डॉक्टर थॉर्स्टन फिशर यांच्या हस्ते एफ डी एम हे आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र पूर्ण केलं आहे. अनुभव, उच्च दर्जाचे प्रशिक्षण आणि रुग्णप्रेम यांचा संगम म्हणजेच डॉक्टर Ritik Kothari.
नमस्कार, मनोकामना ॲडव्हान्स फिजिओथेरपी आणि रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये आपलं स्वागत आहे. मी doctor Ritik Kothari, head physiotherapist.
Physiotherapy कोणत्या आजारांवर उपयोगी पडते? चला सोप्या भाषेत समजून घेऊया. सांधेदुखी, जॉईंट पेन, गुडघा, खांदा, कमरेचा त्रास, मणक्यांचे आजार, spine problems, slip disc, cervical spondylitis, मेंदूशी संबंधित समस्या, न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स, स्ट्रोक, पक्षाघात, पॅरालिसिस, पार्किन्सन्स रोग, मल्टिपल स्क्लेरॉसिस, अपघातानंतर पुनर्वसन, rehabilitation, fracture, muscle injury, ligament तुटणे, गुडघा, टोटल नी रिप्लेसमेंट आणि टोटल हिप रिप्लेसमेंट. अशा परिस्थितीत फिजिओथेरपीमुळे रुग्ण लवकर बरे होतात.
मनोकामना ॲडव्हान्स फिजिओथेरपी सेंटरमध्ये आम्ही तीन प्रकारे उपचार करतो. सर्वात पहिलं मॅन्युअल थेरपी, दुसरं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज आणि तिसरं एक्सरसाइज.
स्पायनल डिकम्प्रेशन मणक्याला हळुवारपणे ताणून कार्य करते, ज्यामुळे तुमच्या मणक्यातील डिस्क्स आणि नसा यांचा दाब कमी होतो. Magnetic induction therapy, laser therapy, shock wave therapy, acupuncture, electroneedling, cupping, I F T TENS, ultrasound, combination therapy, exercise therapy.
या वर्षभराच्या काळामध्ये आम्ही दोन हजारपेक्षा जास्त रुग्णांना औषध न देता, सर्जरी न करता बरं केलं आहे.
महिलांसाठी स्वतंत्र केबिन्स उपलब्ध असून महिलांसाठी महिला थेरपिस्टची सुविधा दिली जाते. त्याचबरोबर स्वच्छता आणि आरोग्याच्या दृष्टीने आम्ही कोणतीही तडजोड करत नाही. आमचं क्लिनिक नेहमीच स्वच्छ, सॅनिटाईज ठेवण्यात येतं, जेणेकरून तुम्हाला सुरक्षित आणि प्रसन्न वाटेल.
आमचा प्रत्येक कर्मचारी आणि नर्स हे रुग्णांच्या काळजीत मनापासून सहभागी होतो. आपण शस्त्रक्रियेच्या विचारात असाल आणि ऑपरेशनची गरज आहे की नाही हे समजून घ्यायचं असेल तर कन्सल्टेशनसाठी दिलेल्या फोन नंबर्सवर आमच्याशी संपर्क करा किंवा एकदा आमच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे मनोकामना टॉवर, राणे झेरॉक्सजवळ, डॉक्टर बी एस पाटील सरांच्या हॉस्पिटलसमोर, न्यू प्लॉट, अमळनेर, जळगाव.